ओ,
लागला तो बॉल.
कुठं कुठं लागून येतो तुझा बॉल मला समजना सुद्धा, एवढं फास्ट गेलं कम्प्युटर.
नाही गेला.
भिंतीला पाय लागल हं? लय जोरात लागते भिंतीला, नको हाणू.
इथं तर लागलेला.
लाडू काय करतोय? ओ शट,
काय
कम्प्युटरला लागल.
कोपऱ्याला लागलेला.
मॉन्स्टर. हा, दादाची मॉन्स्टर आहे, तुझी पर्पल कलरची आहे. जेसीबी कुणाची आहे? तुझ्या पप्पांना आणलंय. मग दादाचा बी पप्पा आहे. मॉन्स्टर. हा, मॉन्स्टर आहे. बाळाला लागल.
त्याला लागतंय ह्याला.
हो शट, पायाला लागल.
<laughs> काय झालं? डोक्या आणि मग भिंतीला गेले ना, बघितलं मी. ओ तेरी. अरे तसं नाही ना, लागल की तसं. तसं नाही, त्याला गच्च पकड आणि मग बस. तसं नको, हातानं पकड त्याला आणि मग बस, तर तुला ते येईल बसायला.
नाही.
हा बस लागे, पुढे सरक थोडं.
हात सोडू का?
येतं का? <laughs> शक्य नाही तसं. <laughs> बाळ बघ ना कसं एन्जॉय करते, बसून हसते. दाद ऐ गिर गया गिर गया.
नाही बरोबर.
<laughs> तसलं मोठा भेटतंय ते आणायला पाहिजे बघ घरी. आणूया का तुला? फक्त बॉलवर हे करायचं, पाय पण वर हात पण वर कर. ऐक <laughs> नाही होऊ शकत, नको लागल, राहू दे.
कशाला?
<laughs> मोठा बॉल पाहिजे. तुला येतं का? हे बघ बाळ खाली झोपते.
हाय. कोपरा पकडला. बाय. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.